नमस्कार, Tarun Bharat न्यूजच्या कोकणच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात गोवा राज्यातील घडामोडी. गोवा कल्याण पेन्शन योजनेखाली निवृत्त दर्यावर्दी व त्यांच्या विधवांना गेल्या 5 वर्षांपासून आर्थिक मदत देण्यात येते. ही योजना लाभधारकांना न कळविताच बंद करण्यात आली. त्यामुळे त्यांना अडचण निर्माण झाली असून मुख्यमंत्र्यांनी याविषयी दखल घेऊन विधवांच्या पेन्शनचा प्रश्न सोडवावा अशी मागणी करणारे निवेदन गोमंतकीय भारतीय दर्यावर्दी संघटनेच्या प्रतिनिधींनी नुकतेच मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे सादर केले. निवेदन स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दर्यावर्दी व त्यांच्या विधवांना देण्यात येणाऱ्या पेन्शन योजनेचा प्रश्न सोडवण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले. वाळपई नगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेले फळ व भाजी मार्केट पूर्णपणे ओसाड पडले आहे. या ठिकाणी फक्त आता फुलांची विक्री होत असून नगरपालिकेचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडालेला आहे. फळ व भाजी विक्रेत्यांनी वाळपई शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी आपले बस्तान ठोकल्यामुळे सदर मार्केटचा वापर होत नाही. यामुळे लाखो रुपयांच्या निधीचा चुराडा झाल्याचे स्पष्ट होताना दिसत आहे. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे मुरगाव पालिकेची ऑक्टोबरमध्ये होणारी निवडणूक 3 महिने लांबणीवर पडली आहे. या खेपेस निवडणुकीत उतरण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार सज्ज झाले असून त्यांनी आपापल्या परीने प्रचारही सुरू केला आहे. मुरगाव पालिकेच्या निवडणुकीत उतरण्यासाठी अनेकांनी गेल्या 1.5-2 वर्षांपासून मोर्चे बांधणी सुरू केली होती. इच्छुकांनी समाजसेवेची कामे हाती घेतली होती, पण पालिका निवडणूक होण्याची आशा धूसर बनल्याने इच्छुक उमेदवार नाउमेद झाले आहेत. जायकाची जलवाहिनी जोडल्यानंतर सबंध मुरगाव तालुक्याला 24 तास पाणी पुरवठा शक्य असल्याचे मत सार्वजनिक बांधकाम खात्याच्या पाणी पुरवठा विभागाचे सहाय्यक अभियंते एकनाथ पास्ते यांनी व्यक्त केले. या जलवाहिनीचे दाभोळीत अडकलेले काम येत्या जानेवारीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुरगाव तालुक्यालाही या जलवाहिनीचा लाभ होणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आता एक नजर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घडामोडींवर. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी बंद केलेली मंदिरे उघडण्यात यावीत या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मालवण तहसीलदार कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन छेडण्यात आले. याबाबतचे निवेदन नायब तहसीलदार यांना देण्यात आले. येथील तहसीलदार कार्यालयासमोर केलेल्या या घंटानाद आंदोलनात मालवण तालुकाध्यक्ष विनोद सांडव, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना माजी जिल्हाध्यक्ष अमित इब्रामपूरकर, उपजिल्हाध्यक्ष शैलेश अंधारी, उपतालुकाध्यक्ष उदय गावडे, उपतालुकाध्यक्ष राधिका गावडे आदी सहभागी झाले होते. कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटातून भारत देशात स्वच्छतेत अग्रेसर व अव्वल असलेल्या व देशस्तरीय बक्षिसे पटकावलेल्या वेंगुर्ले नगर परिषदेने स्वच्छतेच्या दृष्टीने झिरो वेस्टसाठी राबवलेल्या स्वच्छ भारत पर्यटन स्थळाचे चित्रीकरण झाले आहे. देशभरासह जगात या चित्रपटाच्या माध्यमातून वेंगुर्ले नगर परिषदेचे नाव झळकणार आहे.
कोरोनामुळे गेले काही महिने शाळा बंद असल्याने विद्यार्थी शैक्षणिक प्रवाहापासून दूर राहिले आहेत. 15 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने मुलांचे शिक्षण गेले काही महिने सुरू आहे. शाळा बंद असल्याने व ग्रामीण भागात इंटरनेटची सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. हे लक्षात घेऊन 100% विद्यार्थी शिक्षण प्रवाहात येण्यासाठी आचरा पिरावाडी येथील मारुती मंदिरात शाळेबाहेरील शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. कणकवली नगरपंचायतीच्या विषय समिती सभापती निवडी शुक्रवारी बिनविरोध झाल्या. यात वित्त व बांधकाम, नियोजन, विकास व पर्यटन समिती सभापतीपदी मेघा अजय गांगण यांची, तर आरोग्य, वीज, शिक्षण व क्रीडा समिती सभापतीपदी अभिजित भास्कर मुसळे, महिला व बालविकास समिती सभापतीपदी प्रतीक्षा प्रकाश सावंत, तर बाजार, पाणी पुरवठा, जलनिस्सारण समितीपदी पदसिद्ध सभापती म्हणून उपनगराध्यक्ष गणेश सोनू हरणे यांच्या बिनविरोध निवडी करण्यात आल्या. कुडाळ नगरपंचायतीच्या शुक्रवारी झालेल्या विषय समिती सभापती निवडीत बांधकाम व पर्यटन समिती सभापतीपदी अश्विनी गावडे, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता समिती सभापतीपदी अनंत उर्फ आबा धडाम, महिला व बालविकास समिती सभापती उषा आठल्ले व उपसभापतीपदी संध्या तेरसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पाणी पुरवठा, जलनिस्सारण व बाजार समिती पदसिद्ध सभापतीपदी उपनगराध्यक्ष सायली मांजरेकर, तर स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष ओंकार तेली यांची निवड करण्यात आली. आता पाहूयात रत्नागिरी जिल्ह्यातील घडामोडी. कोरोनामुळे झालेल्या लॉकडाऊननंतर कोकण रेल्वेचे बिघडलेले वेळापत्रक हळूहळू पूर्वपदावर येऊ लागले असून 24 ऑक्टोबरपासून Madgaon Mumbai festival special Konkan railway मार्गावर धावणार आहे. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर धावणाऱ्या या गाडीमुळे कोकणवासियांची चांगली सोय होणार आहे. या स्पेशल गाडीच्या कोकण मार्गावर 16 फेऱ्या असणार आहेत. ही गाडी मडगाव येथून दररोज सायंकाळी 4 वाजून 45 मिनिटांनी सुटून पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी मुंबईला पोहोचेल. तर परतीच्या प्रवासात मुंबई येथून रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी सुटून दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी मडगावला पोहोचेल, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून जिओ कंपनीच्या नेटवर्कचा पुरता बोजवारा उडाला असून नेटवर्क अभावी मोबाईल नावापुरतेच उरले आहेत. एकीकडे BSNLसह अन्य खाजगी मोबाईल कंपन्यांच्या सेवेचे पुरते 3-13 वाजलेले असतानाच जिओ नेटवर्कच गायब झाल्याने ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून जिओची सेवा ठप्प असून जिओ कंपनीच्या व्यवस्थापनाने ही बाब गंभीरपणे घेऊन सेवेतील व्यत्यय तातडीने दूर करावा अशी मागणी करण्यात येत आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे हे दापोली विधानसभा मतदारसंघात विविध शासकीय कार्यक्रमादरम्यान आपल्याला डावलत असून स्थानिक आमदार म्हणून आपल्या हक्कावर गदा आणण्याचे काम करत आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे हक्कभंग प्रस्ताव सादर केल्याची माहिती आमदार योगेश कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाटूळ येथील अवघड वळणावर कंटेनर उलटून झालेल्या अपघातामध्ये कंटेनर चालक किरकोळ जखमी झाला. स्टेअरिंग लॉक झाल्याने हा अपघात घडला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ओल्ड गोवा येथून उरण जेटी येथे साहित्य घेऊन जाणारा कंटेनर वाटोळ येथील धनगरवाडी महापुरुष देवळाजवळील उतारावर आला असताना कंटेनरच्या ट्रेलरचे स्टेअरिंग अचानक लॉक झाल्यामुळे कंटेनर जागीच उलटला. अपघातस्थळी मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या साईटच्या संरक्षण भिंतीचे काम चालू होते. तेथे KCC कंपनीचे कामगार काम करत होते. सुदैवाने ते जेवायला गेल्यामुळे मोठा अनर्थ टळला. काही दिवसांपूर्वी मिरकरवाडा येथील नौकेला घोळ मासा लागला होता. आता जयगड येथील दोन नौकांना सरंग्याची लॉटरीच लागली आहे. दोन नौकांना प्रत्येकी 2.5 टन व 5 टन असा सरंगा सापडला आहे. बुधवारी या नौका मासेमारीसाठी बाहेर पडल्या होत्या. गुरुवारी सायंकाळी या नौकांनी जयगड बंदरानजीक डोल सोडली आणि बघता बघता जाळ्यात बंपर सरंगा सापडला. सापडलेल्या सरंग्याचा व्हिडिओ देखील मच्छीमारांनी व्हायरल केला आहे. संगमेश्वरजवळच्या निवळी येथे युवकाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येचे कारण अजूनही समजू शकले नाही. सूर्यकांत सुनील पवार असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. सूर्यकांत याने राहत्या घरात शुक्रवारी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान मुख्य दरवाजासमोरील भिंतीलगतच्या वाशाला कपडे सुकवायच्या दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. संगमेश्वर पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.